हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि बघा आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30. तर आजचा वार आहे रविवार. तर बघा ताईंनो, पटकन आंघोळ केली आणि लगेचच हॉल आवरायला आलेले आहे. तर बाहेरचं आज काही आवरलेलं नाही आहे, लोटझाड आणि सडा रांगोळी बाहेरची बाकी आहे. तर आत्ताच बघा घर सगळं स्वच्छ केलेलं आहे, संपूर्ण घर स्वच्छ केलेलं आहे, किचन स्वच्छ केलेलं आहे, हॉल संपूर्ण स्वच्छ केलेला आहे आणि त्याचे व्हिडिओ आहे ना वेळोवेळी मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलेले आहेत. तर हॉल डेकोरेटसुद्धा केलेला आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि त्या व्हिडिओला छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर तुमच्या कमेंट्स पण वाचल्या, खूप मस्त वाटलं मला आणि छान प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मनापासून आभार तुमचे आहे. त्याच वस्तूंमध्ये मी हॉल डेकोरेट केलेला आहे. तर फर्निचरसुद्धा आमचं ताईनं जुनं झालेलं आहे, फर्निचरसुद्धा चेंज करायचं आहे आणि घर कलरसुद्धा करायचं आहे. तर त्यामुळं ना थोडे वर्ष जातील अजून असेच, पण आहे त्याच वस्तूंमध्ये मी नीटनेटका कसा हॉल आपण ठेवू शकतो यावर व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही जर अजून पाहिलं नसाल, नवीन कोण पाहत असाल तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. तर बघा आता डेकोरेट करताना हे कासवाचं जे भांडं आहे मातीचं, तर ते मी ना TV काउंटरवर ठेवलं होतं. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि असं थंड पाण्याचं भांडं भरून ठेवलं ना की आपल्याला भारी वाटतं. तर त्यामुळं ना बघा आता इथे मी भांडं ठेवलेलं आहे ना, तर ते रोज सकाळी काय करते, त्यातलं पाणी चेंज करते आणि पुन्हा स्वच्छ असं पाणी भरून ठेवते. त्या मातीच्या भांड्यामध्ये थंड असं पाणी भरून ठेवते आणि त्यामध्ये रंगीबिरंगी स्टोन ठेवलेले आहेत. तर रंगीबिरंगी असे स्टोन आहेत त्यामध्ये, बघायला भारी वाटतं आणि ताजं असं एक फूल ठेवायचं त्यामध्ये, खरंच खूप छान दिसतं ते भांडंसुद्धा. आणि त्या दिवशी मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. हे ग्रीन नेट जे आहे ना ताईंनो, जे गणपतीच्या वेळेला घेतलेलं आहे, तर ते हंतरलेलं आहे TV काउंटरवर, पण रोज ना उचलून ते पुसून घ्यावं लागतं, स्वच्छ करावं लागतं. आता बघा माझी देवपूजा चालू आहे. तर सकाळचे बरोबर 6:45 वाजलेले आहे. पटकन देवपूजा करून घेते आणि मग पुढच्या कामाला सुरुवात करते. तर बघा एका ताईंनी मला सांगितलं होतं की स्वामी महाराजांची मूर्ती जी आहे तर तुम्ही ती एका कोपऱ्यात देवाऱ्यामध्ये ठेवलेली आहे ना, तर ती मधोमध ठेवा. तर खरंच मी ती मूर्ती जी आहे ना मधोमध ठेवली तर खरंच खूप भारी पण मला वाटत होतं आणि इतक्या दिवस झालं माझं हे लक्षात पण आलं नाही. तर तुमच्याकडून पण मला अशा ना छोट्या मोठ्या टिप्स मिळत असतात ना, तर खूप भारी वाटतं.
आणि खरंच म्हणजे खरोखर देवाराला त्याच वेळेला शोभा आली ज्या वेळेला मी स्वामी महाराजांची मूर्ती मधोमध ठेवली आणि देवारा अगदीच खरंच देखणासुद्धा दिसायला लागला होता. आणि बाकीचे पण देवपूजा म्हणजे मंदिर असल्यासारखं खरंच ते वाटत होतं मला. तर त्या ताईंची ना खूप खूप आभार, खूप thank you म्हणते मी त्यांना की माझ्या डोक्यात इतक्या दिवस आलं नाही आणि त्यांनी सांगितलं ते. तर छान आता बघा स्वामी महाराजांनासुद्धा मी स्नान घातलेलं आहे. रोज मी पाण्याने अभिषेक घालते आणि सगळ्या देवांना बघा आता मी स्नान घालून फुलं अर्पण करून दिवा लावून सकाळी सकाळी माझी ही देवपूजा झालेली आहे. 6:45 वाजता सकाळी सकाळी देवपूजा केली ना की खूप भारी वाटतं. आणि मूर्ती तर तुम्ही पाहू शकता. अशी मी रोजची पूजा करते. मला जास्त काही पूजेतलं माहिती नाही आहे ताईंनो, पण जे एवढं येतं ना तेवढं मी नक्कीच करते. अशी माझी साधी सिंपल आपली भोळी अशी देवपूजा आहे. धूप लावते, दिवा लावते, स्नान घालते, गंध लावते आणि फुलं अर्पण करते. अशी साधीसुधी माझी देवपूजा आहे. आणि जेवढ्या देवांची नावं येतील तेवढ्या देवांची मी नावं घेते, मंत्रस्तोत्र लावते आणि नमस्कार करते. तर आता चला आपण जाऊया गार्डनमध्ये. खरं तर यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. थोडंसं गार्डनिंगचं काम आहे ना, तुम्ही आता आजूबाजूला बघू शकता की भरपूर असं गवत माजलेलं आहे. हा जो हिरवागार दिसतोय ना तो संपूर्ण पुदिना आहे ताईंनो. पुदिना भरपूर पसरलेला आहे गार्डनमध्ये. आणि इकडं बघा हे कढीपत्त्याची झाडं भरपूर उगवलेली आहेत. तर ते कढीपत्त्याची झाडं आहेत का नाही, कढीपत्त्याची मुळं भरपूर अशी म्हणजे इतकी त्यांची मुळं कडक असतात, म्हणजे पकड मजबूत असते त्यांची असं म्हणू शकतो आपण. तर छोटंसं जरी रोप असलं ना कढीपत्त्याचं तर ते पटकन उपटल्या जात नाही, तर ते खाणूनच काढावे लागतात. तर खाणलं तरीसुद्धा ताईंनो ते एवढंसं रोप आहे ना कढीपत्त्याचं निघत नव्हतं. आणि भरपूर अशी 20-25 अशी रोपं कढीपत्त्याची उगवलेली आहेत. आणि हे जर काढलं नाही ना तर त्याची झाडं मोठमोठी होतील आणि मग दुसऱ्या झाडांना अडचण होईल. तर त्यासाठी ना ही सगळी रोपं खाणून काढलेली आहे. आणि बारीक सारीक जे काही गवत वगैरे उगवलं होतं तर त्यामुळं काय होतं की दुसऱ्या झाडं उपजारी येत नाहीत, म्हणजे त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही. तर त्यासाठी हे जे काही गवत वगैरे बाकीचं आहे ना तर ते सगळं काढून घ्यायचं आज ठरवलेलं आहे. संपूर्ण गार्डनिंग आज करायचं ठरवलेलं आहे. तर अशी जी कामं आहेत ना ताईंनो सकाळी सकाळी लवकरच होतात, म्हणून आम्ही दोघांनीही ठरवलं होतं की सकाळी लवकर उठायचं आणि उठल्या उठल्या लगेचच खालच्या कामाला लागायचं. तर चहा केला आणि चहा पिलेला आहे. चहा बिस्किट खाल्लं दोघांनीही. मुलं जोपर्यंत झोपलेली आहेत तर तोपर्यंत हे सगळं काम पटपट करता येईल. एकदा मुलं जागी झाली ना की मग जास्त त्रास देतात. तर म्हटलं चला हे काम पटकन आवरून घेऊया.
तर बघा आता बरोबर 9 वाजलेले आहे. 7:30 वाजल्यापासून आपण सुरुवात केली आहे की नाही. घाम बघा किती आलाय तुम्हाला.
येणार की कामात आहे.
तर हो <laughs> आणि मी काय बिनकामाची होय.
कॅमेरा आतापर्यंत कॅमेरा चालू होता का?
मग
आतापर्यंत मी हे हे सगळं काढून घेतलेलं आहे.
कुठं घाम आलाय?
हा, मग मला घाम येत नाही म्हणजे मी काय कामाची नाही का? तर हे बघू किती छान दिसायला लागलेलं आहे. सगळं गवत काढून घेतलेलं आहे आणि आता हे आजूबाजूचं जे आहे ना ते गवत काढायचं चाललेलं आहे. तर आता काय करते, पानांचा वेल आहे ना, मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं की पानांचा वेल जो आहे ना आपला तो असा जळालेला आहे, म्हणजे ना सगळी माती वाहून गेली होती त्या पानाच्या वेलांमधली. तर तिथं आता माती घालते, खत मिक्स करून माती घालते आणि लगेचच पाणी घालते, म्हणजे तो चांगला जीव धरल आणि चांगली वाढ पण होईल त्याची. आणि हे गवत बघा किती उंच वाढलंय बघा, हे केवढे झाले.
कंपाऊंडला ठेवले.
हा हे मग काय होतं त्याचा फायदा एवढा?
कंपाऊंडला असून दे, नको तू.
बापरे किती उंच गेलंय, त्याला कुणी गवत म्हणणारच नाही, झाडासारखंच उंच.
हा
पपई नको, एक असू द्या ना पपईचं एक तरी झाड. आ
हे काढून टाकू
का गोड नाही म्हणून व्हय? पिकल्यात बघा हो पपया, काढून टाकूया मग ते पण. आणि मिरच्या ज्या होत्या ना मागच्या वर्षी लावलेल्या
ते कटर टाकावं इथं खाली का मातीत.
तर त्या मिरच्यांचं म्हणजे एवढ्या काही मिरच्या आल्याच नाही, कडक उन्हाळा आणि सगळी रोपं जळून गेली. पाणी पण त्याला घातलं नाही, पाणी पण घालता आलं नाही ना त्याला, त्याच्यामुळं ती मिरच्या सगळ्या जळून गेल्या. तर असं आता काय करते, खाली खत आणायला जाते आणि जेवढं होता होईल 10 वाजेपर्यंत तेवढं काम उरकण्याचा प्रयत्न करते आणि नंतर मस्त अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा.
तर ताईंनो इथं बघा आता हे जे खत आहे ना ते लिंबोळी खत आहे. तर हे खत प्रत्येक झाडाला सूट होतं. आता म्हटलं चला ही जी माती वाहून आलेली आहे तर त्याच मातीमध्ये हे खत मिक्स करून पुन्हा ती माती त्या पानांच्या रोपांना घालून घेऊया. तर हे पानाचा हा खायच्या पानाचा वेल आहे ताईंनो, भरपूर असा उंच गेला होता, पण प्रत्येक वेळेला माती वाहून वाहून मग तिथं मातीच राहिली नाही आणि कस पण अजिबातच नव्हता. तर त्यामुळं आता मातीमध्ये खत मिक्स करून त्या पानांच्या वेलाला घातलेलं आहे. प्रत्येक झाडाला ताईंनो मी खत घातलेलं आहे आणि अशा प्रकारचं आळं केलेलं आहे. तर एका आळ्याला पाणी मिळालं की आपोआपच वाहत दुसऱ्या आळ्यापर्यंत पोहोचणार आहे.
तर सकाळी मी तुम्हाला म्हणाले होते की स्पेशल अशी रेसिपी करते, तर स्पेशल रेसिपी आहे बघा, नूडल्स करणार आहे. तर काय होतं ना उन्हाळ्यामध्ये एकतर पोटभर जेवण जात नाही आणि जे काही थोडंसं खाऊ ना ते अगदी चटपटीत असावं असं वाटतं. तर आता नूडल्स करणार आहे. तर मी कुठल्या कुठल्या चटण्या वापरते आणि कुठल्या कुठल्या ब्रँडच्या असतात ते तुम्हाला सांगते. तर बघा इथं सुरभी ब्रँडची रेड चिली आहे ही चटणी आणि मग त्यानंतर आपण डार्क सोया सॉस वापरणार आहोत, सुरभी ब्रँडचा आहे. आणि सुहानाची ही शेजवान चटणी आहे, जी की नूडल्स तयार झाल्यानंतर त्याच्याबरोबर आपण खाऊ शकतो. आणि भाज्या काय काय घेतलेल्या आहे सांगते बघा. सिमला मिरची घेतलेली आहे आणि कोबी घेतलेली आहे आणि कांद्याची पात आहे. त्याबरोबर आपल्याला लसूणसुद्धा लागणार आहे. तर तुम्हाला व्यवस्थित ही रेसिपी कळावी आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघावं यासाठी मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगते. आता पाणी बघा आपलं किती खळखळ उकळलेलं आहे. जवळजवळ 10 मिनटं झाली मी हे पाणी उकळायला ठेवलं, तेव्हा आत्ता कुठं उकळी फुटलेली आहे. तर आता प्रोसेस जी आहे कृती, तर तुम्ही पुढे बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा की मी कसं कसं करते आहे.
तर एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी पाणी खळखळ असं उकळून घेतलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि न्यूडल्सचं पॅकेट घेतलेलं आहे. एक पॅकेट 90 रुपयाला मिळतं, तर त्यातलं अर्धच पॅकेट मी घेतलेलं आहे. म्हणजे जे दोन अशा हे बघा अशा वड्या आहेत न्यूडल्सच्या, तर त्या दोन अडीच वड्या मी उकडत घातलेल्या आहे न्यूडल्सच्या. तर एकूण किती 5 अशा वड्या आल्या आहेत एका पॅकेटमध्ये. तर अडीच वड्या मी उकळत घातलेल्या आहेत न्यूडल्सच्या. अशा पद्धतीच्या बघा वड्या आहेत, तर त्या मोडून मी त्यामध्ये घातलेल्या आहे उकळत. तर न्यूडल्स छान खळखळ असे उकळून घ्यायचे आहे. न्यूडल्स शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही ताईंनो, एक 5 ते 7 मिनटं बास आहेत. तर छान अशी खळखळ उकळून घ्यायची आहे आणि आपल्याला शिजवताना न्यूडल्स एक 70% 80% न्यूडल्स शिजवायचा आहे. आणि आता बघा असा ओढून बघायचा, तुटला की समजायचा हा 80% न्यूडल्स शिजलेला आहे. तर तुमच्याकडं पुरणाची किंवा अशा प्रकारची टोपली असेल तर त्यावर न्यूडल्स निथळून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत पुरणाच्या चाळणीमध्ये किंवा टोपल्यामध्ये. आणि त्यावर आहे ना तेल घालायचं आहे. आधी पाणी घालायचं आहे. तुम्ही बघितलं असाल की मी नळाने पाणी सोडलं होतं न्यूडल्सवर आणि पाणी सोडल्यानंतर संपूर्ण न्यूडल्स आपल्याला लगेचच थंड करून घ्यायचे आहेत, कारण मग ते ओव्हरकुक होऊ नयेत वाफ जर राहिली त्यामध्ये तर. आणि त्यामध्ये तेल घालून पुन्हा आपल्याला न्यूडल्स खालीवर करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी सुळसुळीत होतील. तर बघा आता कुठलंही पातळ असं भांडं घ्यायचं आहे. कढई जर पातळ असेल तर चालेल, नसेल तर अशा पद्धतीचं स्टीलचं घमेलं मी इथं न्यूडल्स करण्यासाठी वापरणार आहे. आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि संपूर्ण तेल मी असं बघा भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे. संपूर्ण घमेल्याला तेल लागलेलं आहे. तर 2 चमचे मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. न्यूडल्स करण्यासाठी तेल थोडं जास्तच लागतं. तर लसूण 15 ते 20 पाकळ्या होत्या बारीक कट करून घेतलेला आणि 1.5 इंच आल्याचा तुकडा बारीक कट करून घेतला होता. तेल तापल्यानंतर लसूण घातला, मग आल्याचे तुकडे घातले आणि छान परतवून घेतले. आता मी कांद्याची पात घालते. तर कांद्याची पात ही जी आहे ना, जे पाठीमागचा जो कांद्याचा भाग असतो बारीक कट केलेला पांढरा कांदा, तर सगळे कांद्याचा जो भाग आहे ना तो मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे. कांद्याची पात घातलेली नाहीये, कांद्याचा पाठीमागचा जो भाग असतो कांदा तर तो घातलेला आहे. आणि छान असा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. आता ही सगळी जिन्नस तेलामध्ये परतवल्यानंतर सिमला मिरची कट केलेली, पातळ उभी कट केलेली मी त्यामध्ये घातलेली आहे.
आता तीसुद्धा आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा सांगते की पातळच भांडं या रेसिपीसाठी आपल्याला लागतं. कढई वगैरे पातळच तुम्ही वापरा. माझ्याकडे कढई वगैरे नव्हते, मी गॅसवर डायरेक्ट स्टीलचं घमेलं ठेवलेलं आहे आणि मोठं भांडं वापरा. आता बघा, बारीक कट केलेला कोबी घातलेला आहे त्यामध्ये. कोबी पण हलवून घ्यायचा आहे आपल्याला. छान सिमला मिरची शिजली, कोबी पण शिजतो त्याबरोबरच. तेलामध्ये छान ही सगळी जिन्नस आहे ना मिक्स करून हलवून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला टाकायची आहे मिरपूड. तर ही मिरपूड मी चेचून घेतलेली आहे एका खलबत्त्यामध्ये आणि मग मिरपूडसुद्धा मिक्स करायची त्यामध्ये. आणि आत्ता टाकलेला आहे red chilli sauce. Red chilli sauce टाकल्यानंतर आपल्याला लगेच टोमॅटो सॉस टाकायचा आहे 2 चमचे त्यामध्ये. मी एकच चमचा घातल्यानंतर मला कळालं की कमी पडलेला आहे, तेव्हा मी नंतर अजून 1 चमचा ॲड केला त्यामध्ये. आणि आत्ता टाकलेला आहे dark soya sauce. Soya sauce 2 चमचे टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात घातल्यानंतर ही सर्व जिन्नस एकत्र करायची आहेत आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर आता झाकण ठेवल्यानंतर बघा, आता तुम्हाला ते भाज्या त्या शिजतायत, तोवर बाहेरचं वातावरण दाखवते. पावसाचं असं वातावरण झालेलं आहे आणि मग असं वाटलं की बरं झालं आपण सकाळी सकाळी गार्डनचं काम उरकून घेतलेलं आहे. आता बघा, भाज्या तर शिजत आलेल्या आहे. दुपारचे आत्ता वाजलेले आहेत, बरोबर 1:15 वाजलेला आहे आणि उशिराच जरा करायला घेतले. तर म्हटलं चला भूक लागेल सुद्धा सगळ्यांना. सकाळी नाश्तासुद्धा केला होता सगळ्यांनी, मी जेव्हा खाली गार्डनचं काम करत होते तेव्हा. तर आता बघा, फूड कलर वापरलेला आहे मी यामध्ये. आत्ता फूड कलर घातलेला आहे अगदी थोडासा, कारण मुलांना कसं आहे, कलर छान दिसल्याशिवाय मुलं खात नाहीत, तर त्यामुळं मी थोडा फूड कलर यामध्ये वापरलेला आहे. आणि शिजलेले नूडल्स जे आहेत ना ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. नूडल्स शिजताना तेल आणि मीठ घालणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आधी विसरले सांगायचं की मीठ घातलं होतं नूडल्स शिजताना मी. तर 2 चमचे मीठ घाला. ते पाणी तुम्ही नूडल्समधलं काढून टाकले की मीठ आपोआपच कमी होतं. आणि मस्तपैकी ह्या सगळ्या भाज्यांमध्ये ना हे नूडल्स मिक्स करून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू करावी लागते. आणि मस्तपैकी सर्व जिन्नस एकत्र झाल्यानंतर खूप मस्त टेस्ट येते. आणि खरं सांगू का, खूप भन्नाट झाले होते नूडल्स, सगळ्यांना घरातल्या आवडलेसुद्धा. आणि बघा आता बरोबर 1:45 वाजलेले आहेत आणि भूक तर सगळ्यांना लागलेली आहे. तर म्हटलं चला आता खायला घेऊया. तर खरं सांगते ताईंनो, खूप मस्त टेस्टी झाले होते नूडल्स. आणि तुम्ही ना अगदी 300-400 रुपये जरी घालवून गाड्यावरून किंवा हॉटेलमधून तुम्ही जर नूडल्स आणले पार्सल, तर त्या टेस्टलासुद्धा घरातली जी टेस्ट आहे ही नूडल्सची मागे सारेल, इतके भारी नूडल्स झाले होते ताईंनो. आणि आता बघा, शेजवान चटणी मी सगळ्यांना इथं वाढत आहे. सगळ्यांनी नूडल्स खायला घेतलेले आहे.
तर बाबांनासुद्धा खूप नूडल्स आवडले, आजीला पण आवडले आणि आहोनला तर खूपच खूप आवडले, आयुषला तर खरंच खूपच आवडले. तर असो बघा, आता इथं न्यूडल्सचं हे आहे ना माझ्याकडं नूडल्स, ते मी तळून घेते. जसे गाड्यावर आपल्याला मिळतात नूडल्स तळलेले खायला, तो कोबी आणि नूडल्स हे तळून घेणार आहे आणि शेजवान चटणी. तर असं सगळं सागर संगीत आहे. तर त्यामुळं चला आता आपण पटकन खायला घेऊया, कारण आता हे तर इकडं बसलेले आहेत खायला. तर आता मी सुद्धा वाढून घेणार आहे पटकन. बघा न्यूडल्ससुद्धा तळून आणलेले आहेत आणि थोडेसे असे ते ना मोडून घ्यायचे आहेत आपल्याला आणि प्रत्येकाच्या ताटामध्ये मी इथं वाढून दिलेले आहेत. आता बघा देवांशला सुद्धा मी वाढणार आहे खायला. तर असं चटपटीत काहीतरी केलं ना भारी वाटतं आणि जेवण पण जातं. रोज रोज भाजी चपाती पण नको वाटते. आणि म्हटलं की चला खूपच दिवसांनी मी ही रेसिपी म्हणजे तुमच्याबरोबर शेअर करते, तर पहिल्यांदाच करते आणि करतेच खूप दिवसांनी, कारण मी लॉकडाऊनमध्ये असे खूप सारे पदार्थ करायचे आणि घरातल्या सगळ्यांना आवडायचे सुद्धा. तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आता तुम्ही बाहेरचं वातावरण पाहत असाल, पावसाची रिमझिम चालू झालेली आहे आणि अशा पद्धतीची थाळी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर बघा पाऊससुद्धा पडतोय आणि गरम गरम नूडल्स खायला तर इतकी भारी मजा येते ना ताईंनो, खरंच खूप भारी झाला आहे आजचा बेत.
तर आता मस्तपैकी खाऊन पिऊन झालेला आहे. तर नूडल्स बघा खूप मस्त झाले होते, पुन्हा एकदा दाखवले.
एकदम भारी.
खरंच सगळ्यांना ना इतके नूडल्स आवडले, भरपूर स्तुती केली सगळ्यांनी. आणि खाऊन पिऊन त्यांना इतकी झोप आली ना, प्रत्येकजण झोपलेला आहे आणि घरातली लाईटच गेली, तर त्यामुळं दारं खिडक्या सगळ्या उघड्या केलेल्या आहेत आणि छान असं वारं येतंय. बाहेर पण ना रिमझिम असा पाऊस चालू आहे. आणि जरा कुठलं काम करायला घेतलं की ना पेंग येतोय. म्हणजे सकाळी सुद्धा लवकर उठणं होतं, गार्डन स्वच्छ करायचं होतं ना, तर त्यामुळं लवकर उठले होते. आणि अजून एक करायचं होतं आज ना, फोटोशूट करायचा होता. म्हणजे मी ज्या टेलर काकांकडनं ना ड्रेस शिवून घेतलाय ना, तर त्यांनी मला सांगितलं होतं की ताई तुम्ही जेव्हा जेव्हा हा ड्रेस घालाल तर तेव्हा ना तुम्ही फोटो पाठवा. तर म्हटलं ठीक आहे पाठवते. तर बरेच दिवस झालं मग त्यांना मी फोटोज पाठवलेले नाही, फक्त ड्रेस ट्राय केला पण फोटोशूट केलंच नाही. तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला एक फोटो पाठवा, तर म्हटलं ठीक आहे. तर आजच्या ब्लॉगचा मी इथंच एंड करते, पण एंड करण्याआधी तुम्हाला ड्रेस हा दाखवते. तर जमलंच तर उद्या फोटोशूट करूया. तर एक ब्लॉग बघा मी अपलोड केलेला आहे मॉर्निंग वॉकचा. तर मॉर्निंग वॉकला जाताना जे काही म्हणजे वातावरण आहे, आजूबाजूचा परिसर इतका छान होता ना, इतकं भारी वाटत होतं ना, तर मला त्याच वातावरणामध्ये ना फोटोशूट करायचं आहे. तर आज ना मी लवकर उठले, पण ना सूर्योदय लवकर झाला. सूर्योदय होता वेळेसचं जे आजूबाजूचं वातावरण आहे एकदम म्हणजे शब्दातच सांगू शकत नाही, इतकं छान तो परिसर आणि वातावरण आहे. तर अशा वातावरणामध्ये ना मला फोटोशूट करायचं आहे. तर बघूया आता कधी उद्या सकाळी मी लवकर उठेन. आज पण लवकर उठले होते ना, तर गार्डनची सगळी स्वच्छता केली, कारण आता आमची यात्रा जवळ आलेली आहे. तर आणि आजचा ब्लॉग तुम्हाला ना कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नूडल्स तर खरंच खरंच इतके मस्त झाले होते ना, खरंच खूप छान झाले होते आणि पोटभर झाले होते. म्हणजे बघा मी 1 वाजता सुरुवात केली ना तर करायला, तर 2 वाजेपर्यंत माझे नूडल्स झाले होते. भाजी कटिंग करण्यापासून सुरुवात केली होती, तर 2 वाजेपर्यंत झाले होते. 2 वाजता सगळ्यांनी खाल्ले आणि झोपले पण. म्हणजे दुपारचं जे जेवण आहे ना आमचं, फक्त नूडल्स खाल्ले की सगळ्यांचं पोट भरलेलं आहे. तर असं वेगळं काही करावं लागलं नाही. आता अर्ध्या 1 तासातच सगळे उठतील आणि मग चहा पाणी होईल संध्याकाळची वेळ. आणि थोडंसं यूट्यूबचं जे काम होतं ना ते केलं मी. तर चला आता फायनली तुम्हाला मी ड्रेस दाखवते आणि आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल ना ताईंनो तर नक्की कमेंट करा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. तर बघा आता इथं मी तुम्हाला ड्रेस दाखवते आणि उद्या याच्यावर मी फोटोशूट करणार आहे. मला नक्की सांगा की कसा आहे हा ड्रेस. तर हा बघा, हा ड्रेस असा आहे, वन पीस आहे साडीचा शिवलेला. तर सिंपल असा गळा घेतलेला आहे, पण बॅक असा आहे त्याचा. तर घातल्यावर तुम्हाला लगेचच कळेल की कसा आहे. पण त्याचा घेर आहे ना, खूप असा मोठा असा घेर आहे ताईंनो, खूप मोठा घेर आहे. तर तुम्हाला तो फोटो बघूनच किंवा मी घातल्यानंतरच तुम्हाला कळेल की हा कसा आहे ड्रेस ते. तर उद्या नक्की घालीन. आधी उद्या सकाळी सकाळी फोटोशूट करेन आणि मग पुढच्या कामाची सुरुवात करेन. तर असं उद्याचं प्लॅनिंग आहे. तर असो, यात्रेची सुद्धा भरपूर तयारी करायची आहे. सो बस बस आता मी इथंच ब्लॉगचा एंड करते. परत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.